नमस्कार. पुणे शहरातल्या पहिल्या धनुर्विद्या संकुलाचं भूमिपूजन आज सुप्रिया सुळे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. ज्यांच्या संकल्पनेतून हे अ, ज- संकुल उभं राहते असे स्वप्नील दुधाने आपल्यासोबत आहेत. काय सांगाल भाऊ, काय एकूण संकल्पना होती या अ, धनुर्विद्या संकुलाची?
प्रभाग क्रमांक तीस कर्वेनगर हिंदू होम कॉलनी परिसरातील सर्वे नंबर नऊ या शंभर फुटी डी पी रोड लगत असलेल्या प्लेग्राऊंड आरक्षित जागेवर पुणे महानगरपालिकेचे पुणे शहरातील पहिले धनुर्विद्या क्रीडा संकुलाचं भूमिपूजन समारंभ आज सकाळी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. हा एक नागरिकांमध्ये अतिशय आकर्षण असणारा हा धनुर्विद्येचा एक प्रकार आहे आणि ह्या धनुर्विद्याबाबत अनेक लोकांना अजून त्या खेळाविषयी जास्त माहिती नाही, कारण का याची पुणे शहरामध्ये फार मर्यादित ठिकाणी त्याची क्रीडा संकुलं आहेत आणि जी काही आहेत ती खाजगी आहेत. त्यामुळे पहिल्याच पुणे महापालिकेचं पहिलंच पुणे शहरातील हे सार्वजनिक असं धनुर्विद्या क्रीडा संकुल होत आहे.
भाऊ, तुम्ही मगाशी भाषणामध्ये सांगितलं की अ, जेवढी क्रीडा संकुलं तुम्ही या प्रभागात उ- अ, उभी केली त्यात जास्तीत जास्त जागा मोकळी सोडली आहे. त्यामागचं कारण काय आणि काय तुमच्या त्यामागचं?
नाही, तुम्ही जर पाहिलं असेल, नीट माझं भाषण ऐकलं असेल तर त्यात मी एक प्रामुख्याने गोष्ट अशी सांगितली की गेल्या चौदा वर्षामध्ये पुणे महापालिकेमार्फत आणि लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही जी काही क्रीडा संकुलं उभी केली ते सगळ्या क्रीडा संकुलामध्ये असे खेळ आणले की ज्याच्यामध्ये सर्व जास्तीत जास्त जागा ही ओपन टू स्काय राहील किंवा मोकळी जास्त राहील. पण हे मोकळी मैदानं जास्त ठेवण्याचं मुख्य कारण असं आहे की तुम्ही बघा की गेल्या पंधरा वर्षात पुणे शहराचा आणि विशेषतः उपनगरांमधली जी बांधकामं वाढली, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढल्यात आणि त्याच्यामुळे हे जे शहरीकरण होतं या शहरीकरणामध्ये मोकळ्या जागेंचं प्रमाण आता फार कमी होत चाललं आणि कुठे ना कुठेतरी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण ही जबाबदारी घेतली पाहिजे की मुलांना चांगल्या दर्जाचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळसुद्धा मिळाले पाहिजेत आणि आपल्या शहरामध्ये आपल्या वॉर्डामध्ये जास्तीत जास्त मोकळी जागासुद्धा असली पाहिजे. हाच आम्ही या संपूर्ण आमच्या याच्यामध्ये प्राधान्याने घेतलेला निर्णय आहे.
एकूणच लक्षात आलं असेल की किती मोठी दूरदृष्टी आहे. प्रभागाचा विकास नुसता करायचा आणि सिमेंटची जंगलं उभी करण्यापेक्षा मोकळ्या मैदानांमध्ये लोकांना मॉर्निंग वॉक सुद्धा करता येईल, मुलांना खेळता सुद्धा येईल आणि नुसती कॉन्क्रीटची जंगलं वाढणार नाहीत. आणि त्याचबरोबर ऑलिम्पिक सारखे खेळ इथपर्यंत सगळे आपल्या भागातील अ, तरुण जावेत, युवा पिढी जावी याच्यासाठी प्रयत्न केले करत असल्याचं स्वप्नील दुधाने यांच्या या उपक्रमातून दिसून येत आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.